नगर सोलापूर महामार्गावरील पाटेवाडी फाट्यावर अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्याचा मृत्यू. कर्जत दिनांक अकरा. कर्जत तालुक्यातील पाटेवाडी फाट्याजवळ नगर सोलापूर महामार्गावर आज गुरुवारी दिनांक अकरा डिसेंबर रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात वाहनाने जोराची धडक दिल्याने बिबट्याचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना आज सकाळी स्थानिक ग्रामस्थांच्या लक्षात आली. या ठिकाणी मृत बिबट्याला पाहण्यासाठी पाटेवाडी फाट्यावर ग्रामस्थांची मोठी गर्दी जमली होती. कर्जत तालुका आणि परिसरात मागील काही दिवसांपासून बिबट्या आला असल्याच्या अफवा पसरवल्या जात होत्या. तालुक्यातील अनेक भागात बिबट्याची दहशत राहिल्याने या भागातील नागरिक बिबट्याच्या दहशतीमुळे भयभीत झाले होते. मात्र आज नगर सोलापूर हायवे रोडवर बिबट्या वावरताना त्याला अज्ञात वाहनाने धडक दिल्याने या भागात बिबट्याचा वावर होता हे स्पष्ट झाले आहे. परिसरात बिबट्या आला होता या अफवांना बिबट्याच्या मृत्यूने पूर्णविराम मिळाला आहे. परंतु सध्या परिसरात भीतीचे वातावरणही निर्माण झाले आहे. या भागात मृत बिबट्यासह आणखीन बिबटे परिसरात असल्याची शंका ग्रामस्थांकडून व्यक्त केली जात आहे. म्हणून सध्या तरी भीतीचे वातावरण दिसत आहे. प्रतिनिधी मोहम्मद पठाण सह नयूम पठाण, कर्जत तालुका.